नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या भीमाशंकर जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव प्रणय गंगाधर मोहिते. तर आपल्या इथे एक ठाण्यामध्ये एक मॅडम आलेले आहेत. त्यांनी आपल्याकडून एक औषध घेतलं होतं जंगली अद्रक वेट लॉससाठी. तर त्यांचं एका महिन्यात किती किलो वजन कमी झालं आणि कशा प्रकारे रिझल्ट भेटला आणि कशा प्रकारे आहार बदल केला आहे त्यांनी, ते एकदा जाणून घेऊया. त्यांचं नाव ते सांगतील. तुमचं पूर्ण नाव सांगा मॅडम.
मी सरिता महेश म्हात्रे, कामतघरवरून बोलते.
अच्छा,
माझं वेट लॉस तीन किलो कमी झालं.
आता वय किती आहे तुमचं?
Forty five.
Forty five.
Okay.
आधीचं वय किती होतं? सॉरी, एज किती, वेट किती होतं?
वेट सेवन्टी होतं, आता सिक्स्टी सेवन झालं.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
तरी दीड दोन महिने लागले मला.
दीड दोन महिने लागले का?
हां.
दीड दोन महिने. आणि आहारामध्ये बदल काय केला त्यांनी?
आहारमध्ये मी म्हणजे तेलकट वगैरे अजिबात खाल्लं नाही, बाहेरचं अजिबात मी यूज नाही केलं.
अच्छा,
घरचाच आहार म्हणजे नाश्ता वगैरे घरचंच खायची मी.
तेलकट वगैरे पण बंद केलं आहे, गोड वगैरे?
गोड बंद आहे, चहा बंद आहे.
बरोबर.
चहा फक्त सकाळीच घेते दोन कप, संध्याकाळी चहा नाही घेत.
चहा चहा तो पण गो गोड असतो की गुळाचा असतो?
नाही, क- एकदम कमी असते.
अच्छा, शक्यतो गुळाचा जर चहा घेतला तर बेटर होईल.
हा.
गुळाचा चहा जर घेतला तर बेटर होईल म्हटलं.
नाही, गुळाचा चहा नाही घेत, साखरच, पण ते कमी असते साखर, एकदम कमी असते.
एका महिन्यात तीन किलो कमी झाले असं म्हणतात तुम्ही.
हा, तीन किलो कमी झाले, एक दीड दोन महिने झाले मला.
दीड दोन महिने.
एक्झिबिशनला घेतलेला मी तो दिवाळीमध्ये, त्याच्यामध्ये मला तीन किलो कमी झालं माझं.
Okay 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 okay.
Seventy eight.
तर आता वय किती आहे तुमचं?
Forty five.
Forty five. आता या ताईंचं वय फोर्टी फाय आहे. त्यांनी आपल्याकडून घेतलं होतं औषध, त्याच्याने एका महिन्यात म्हणजे दीड दीड ते दोन महिन्यात तीन किलो वजन कमी झालं आहे. तर अजून जर दर महिन्याला पुढे वाढ मा मागवत गेला आणि घेत गेला तर जसं एका महिन्यात तीन किलो झाले, तसं त्यांचा जो टार्गेट आहे, तुमचा किती टार्गेट आहे कमी करायचं वजन?
अजून मला बरंच कमी, पाच सहा किलो कमी करायचं.
तरी अंदाजे पाच सहा किलो. म्हणजे एका महिन्यात तीन किलो झाले दीड महिन्यात, दीड दोन महिन्यात तीन किलो वजन कमी झाले तर तुम्हाला अजून दीड दोन महिने तरी क करावं लागेल.
दीड दोन महिने जातील मला.
म्हणजे अजून चार पाच महिने पकडा हा कोर्स करावा लागेल, तर तेव्हा पाच सहा किलो पूर्णपणे कमी होईल.
हा, पूर्ण आहे होईल.
तर जर तुम्ही हा जर यूट्यूब चॅनल बघत असाल तर या व्हिडिओला, याला यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.